सुसंस्कृत राजकारणाला अपेक्षित असलेलं हेच ते दृश्य. याचा प्रत्यक्ष अनुभव काल पुणेकरांनी घेतलाय. लोकसभा निवडणुकींचा सामना आता रंगायला सुरुवात झाली आहे. पुणे जिल्ह्यातील चारही लोकसभा मतदारसंघात अटीतटीचे सामने होणार आहेत. या चारही लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार जोरदार प्रचार करतायत. सध्या उमेदवारांचा गाठी भेटींवर अधिक जोर दिसतोय आणि अशातच प्रचारादरम्यान पुणे लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार ravindra dhangekar आणि बारामती लोकसभेच्या महायुतीचे उमेदवार सुनेत्रा पवार हे एकमेकांसमोर आले आणि या प्रचारादरम्यान झालेल्या भेटीवेळी या दोन्ही उमेदवारांनी एकमेकांना शुभेच्छा देत सुसंस्कृत राजकारणाचं दर्शन घडवलं. पुणे लोकसभा निवडणुकीचा प्रचार आता सुरू झालाय. बारामती लोकसभा मतदारसंघासाठी बारा एप्रिलपासून उमेदवारी अर्ज भरता येणार आहे, तर पुणे लोकसभा मतदारसंघासाठी अठरा एप्रिलपासून उमेदवारी अर्ज भरता येणार आहे. मात्र त्या आधीपासूनच या मतदारसंघातील उमेदवारांनी आपल्या प्रचाराला सुरुवात केली आहे. सध्या वैयक्तिक गाठीभेटींवर या उमेदवारांचा भर असल्याचंच दिसून येत आहे. पुणे लोकसभेसाठी महाविकास आघाडीचे उमेदवार ravindra dhangekar तर महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ हे रिंगणात आहे. तर दुसरीकडे सबंध देशाचं लक्ष लागून असलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार सुप्रिया सुळे या महाविकास आघाडीच्या उमेदवार आहे, तर महायुतीचे उमेदवार म्हणून अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार या रिंगणात आहेत. या सर्वच उमेदवारांनी सध्या नागरिकांच्या आणि कार्यकर्त्यांच्या भेटीगाठींवर विशेष भर दिलाय आणि याचाच एक भाग म्हणून काल पुण्यामध्ये तळजाई टेकडीवर या उमेदवारांनी हजेरी लावली. पुण्यातील तळजाई टेकडीवर दररोज अनेक नागरिक फिरण्यासाठी येत असतात आणि रविवारच्या दिवशी तर नागरिकांची संख्याही अधिक असते आणि हाच दिवस हेरून बारामती लोकसभेच्या उमेदवार सुनेत्रा पवार आणि पुणे लोकसभेचे उमेदवार ravindra dhangekar यांनी मतदारांच्या भेटीगाठी घ्यायचं ठरवलं. पुण्यातील तळजाई टेकडीवर या दोन्ही उमेदवारांची अचानक भेट झाली. दोन्ही उमेदवार वेगवेगळ्या पक्षातील आहे. सुनेत्रा पवार या महायुतीच्या उमेदवार आहेत, तर ravindra dhangekar हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहे. दोन पक्षांमधील वैचारिक विरोध असतानाही हे दोन्ही उमेदवार एकमेकांसमोर येताच त्यांनी आपुलकीनं एकमेकांशी संवाद साधला. या दोन्ही उमेदवारांनी एकमेकांशी संवाद साधलाच आणि निवडणुकीसाठी एकमेकांना शुभेच्छाही दिल्या. यावरूनच सुसंस्कृत राजकारणाचं चित्र या निमित्तानं पुन्हा एकदा पुण्यात पाहायला मिळालं. खरं तर पुण्यामध्ये अनेकदा असे अनुभव तुम्हाला येऊ शकतात. विद्येचं माहेरघर आणि सांस्कृतिक शहर अशी या पुणे शहराची ओळख आहे. याच पुण्यामध्ये राजकीय मतभेद बाजूला ठेवून अनेक राजकारणी काही ना काही निमित्तानं एकत्र येताना दिसून येत असतात. निवडणुकांच्या काळात तर सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांवर टीका टिप्पणी करतात, मात्र राजकीय विरोध बाजूला ठेवत अशा प्रकारे सुसंस्कृत राजकारणाचं दर्शनही हे राजकारणी घडवतात हे मात्र नक्की.
असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. राजकीय बातम्या आणि त्यांच्या विश्लेषणासाठी लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर लोकमतचं फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, लोकमत डॉट कॉम.